जेवायला बसलेली सगळ्या चिंबोरा तर टी शर्ट वर.
कोलंबी घेतली, कोलंबी. चला गाईज, आता विंग्स बनवतो, wings. Guys, good afternoon. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा ना, असंच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा.
तो आण कंगवा, कंगवा आण.
<laughs> चला बाहेर जाऊ, पाया वगैरे भरू. <laughs> केसर काय
केस विंचरत होता.
असं आहे का? मला वाटलं केसर काहीतरी बोलली. बावडे.
खूप आता जराशी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. झाला पाय वगैरे भरून. दरवा शेट ही बघा जेवली सगळे तसंच आहे. चिंबोरा चिंबोरा आहे वाटतं आज पण. हे बघा चिंबोरी. काय रे, 3 दिवस झाले चिंबोरीच खाता हो. हा? ए भूत बघते बघ कशी. मावशीचा चिंबोरा कसा वाटला?
मस्त.
हा मस्त होता का? मावशी मारी म्हणून मस्त बोलतेस का काय?
मावशीचा चिंबोरा नाही, मावशीने बनवलेला चिंबोरा
<laughs>
नाही का माऊ?
काय मावशीला बनवता नाही आहे चिंबोरा?
हो.
ऐ,
मग आज का बनवला?
चांगला होता का?
हा.
एकदा मला खाऊन बघायला लागेल कसा होता. मावशीला पाहिजे असा नाही बनवता ये चिंबोरा.
मावशीला काहीच येत नाही.
<laughs>
मावशीला फक्त भांडी घासता जातात.
मावशी भांडी घासताना दिसते जास्त.
दुर्वा सांगेल ना, दुर्वा कसं झालं.
दुर्वा तिकडे आंबा खातोय.
मस्त आहे तो चिंबोरा.
मस्त होता का? देत का म्हणा मग?
देते थांबा इथं काय.
दे म्हणा, जायचं आहे.
मला आवडतो असा पातळ पातळ.
स्कूटी आ, ते स्कूटीला दे पैसे देणार होतीस ना? 8,500 रुपये खर्च आला. कधी देतच बोल.
शोरूम वाल्याला सांगा तुला ठेवते.
तुला आयडिया देते मी, एक आयडिया देते हिला. काय कर माहितीये का, 2,000 रुपये देणार होतीस ना शेट्यावर, 2,000 रुपये देस ना, सांग स्कूटी घेऊन ये जा बरं, झाली बरं.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
<laughs> समजली का?
शेट्याला म्हणा शिवाय 2000 रुपये सांगलंच ना, 8000 रुपये कुठचे आलं?
<laughs> तू देस ना, आयडिया दे तुला.
तुम्ही द्या ना त्यापेक्षा.
तू 2,000 दे, हे 2,000 दे ना, ते मी 1,000, शेट्या बाकीचं 5,000 काय असेल ते. एक काम कर, तू देस ना, तू हे पैसे घ्या ना, जा स्कूटी घेऊन यावर, झाली वर. <laughs> तिथे गेल्या बघल काय करायचं त्या. समजली का? आता डोका वापर जरा, देस. केस वर्षी उपडशीन तिथं सगळं.
सगळं घेऊन बांधते, गरम होते मग.
गाईज, निकिता शेट आली जेवण घेऊन.
दुर्वाचा चिंबोरा दाखव. दुर्वाने चिंबोरा खालाय ना, तो दाखवतो तुम्हाला. <laughs>
जेवायला बसलेली, सगळ्या चिंबोराचा रस टी शर्ट वर.
चिंबोरा तिला पट्टे ना, म्हणजे चिंबोरा असा का? चला आता मी खाऊन घेते चिंबोरा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय आता पूर्ण रस्त्यावरची माती डायरेक्ट आता पाईपाचे पाईप टाकले ना, तिथं टाकले नाही सगळी. आता आता रोड आमचा क्लिअर झालेला आहे, तरी अजून धुला बिला ना चकाचक का सगळा क्लिअर होईल पालखीपर्यंत, सगळा क्लिअर होईल. कारण की धोती बिती पालखीपर्यंत लय भारी होईल. गायच मस्त घरी जाऊन फ्रेश वगैरे झालो आणि चाललो आता आपल्या रिक्षा घेऊन चाललोय. कोणाला चाललोय मच्छी मार्केटला. त्याला काय मच्छी आपल्याला चांगलं भेटते बघूया. आपल्या इथं पाहुणे येणार आहेत आज. चरम भाई ना मी चाललोय दोघच. केतन भाई गेलाय अड्ड्याला, गेलाय कुठं तरी, कुठं अड्डा काय म्हणतोच गेलाय. गाईच पोचलो कोलीवाड्यात. यो इकडं मच्छी मार्केट आलो तर मच्छी मार्केटला, पण आपला विशाल भाई आला नाही आधी. एक काम आहे.
बघू भांडा
कोलंबी घेतली, कोलंबी.
भांडा
मिलिंद शेटला कोलंबी आवडतो म्हणून पहिले कोलंबी. ब्लॉग बघता हो तुम्ही?
मग ठाकूर काय ठाकूर ना नाव पंकज, पंकज काय ना
तो टाइम भेटतोय नाही. तो ठाकूर माझ्या अगोदर येऊन गेलता.
असं आहे काय?
हा, मी थोडा लेट झालतो.
तुला माहिती
पंकज ठाकूर पण आता मागच्या वेळी पापलेट
कसे लागले बोंबील? बोंबील कसे लागले?
मस्त. आमचा बनवणं पण भारी आहे ना.
तुमचा बनवला.
<laughs> काय कोंबडा घ्यायला आलो, कोंबडा. हे बघा भरपूर कोंबडा आहे तिथे. काय चाललो आता इशी कोंबडा घेतला तो आणि कोलब्या घेतल्या. निघलो फटाफट, नाही तर लई टाइमपास होते. एकदा पण मध्ये घुसलो ना का लई टाइमपास होते, म्हणून बाहेरची बाहेरची इशीच चाललो ना डायरेक्ट. चरण भाई बघा कधी फास्ट चालतंय. मॅरेथॉन मध्ये भाई गेला तर एक नंबर का. गाईस आलो आता फार्म हाऊस, सगळा सामान वगैरे घेऊन तुका एका नावशी कुठलाच दादा आपटलाय. गाय आता इकडे लसूण निसत लावलाय रोनक भाई, चरण भाई मदतला आहे. जरा बरा वाटतंय, हलका हलका होतंय. सामान आणून आता कुक आलाय आमचा कुक. आम्हाला ते टेन्शनच नाही लास्ट पर्यंत. फक्त विंग्स माझं मी बनवणार. आकाशातला माझ्याच हातचं पट्टण विंग्स. संधी झाले मस्त एक कोलबी बनवून द्यावला, कारण की मच्छीची मला जास्त आयडिया नाही, तलाची आयडिया आहे, या अशा आयडिया नाही जास्त.
आमचा तरी मेन राधे अजून आमचा आला नाही, शर्तीना गेलाय भाई. शरद पण जिंकली, नवीन पहिले शरद जिंकली का?
तो दाखव बाई.
काय कोलबी वास तर भारी आलाय, जबरदस्त वास आलाय. जरासा मी रसा टेस्ट केला ना, लय भारी, लय भारी वाटलाय. समजेच बोलले बघा, जुना जुना रांदे आहे. चरण भाईने इकडे कोंबडा धुवून घेतलाय. कोंबडा धुवला आहे, पण आम्हाला बनवायचा विंग्स पहिला. कोंबडा लास्टला डायरेक्ट. जबरदस्त वाटते तो पण. त्याला वॉश करून तर घेतली. एक अंड्यानं होईल का? काय अंडा टाकलाय आता अंडा. हेरुने अजून एक अंडा काय फ्रीजमधून. गाई दही टाकायची राहते आमची.
आम्ही हवालदार रांदे.
<laughs> गाईस पाहुणे तर घेवला अजून टाइम आहे, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट कोंबडा बनवायला घेतो ना आता. कांदा टमाटर कापला त्यासाठी, तो आता मीच बनवणार.
पाणी घेऊ बघा.
चला आता कोंबडा पण टाकला गाईज. गाईज कोलबी टेस्ट करतो, बरेचसे टाइम झाला, आम्हाला पण जरा खाऊशी वाटते म्हणून टेस्ट करते कोलबी. बरोबर. चलो कोळंबी.
जा जा.
वा,
सांग जा.
आंबा टाकायला विसरलो.
टेन्शन नाही.
आंबा टाकला असता ना तर अजून टेस्ट आली असती.
नाही जाय.
कशी झाली रे?
जा.
अय दादा, कशी झाली?
मस्त आली एकदम कडक.
आंबा टाकायला होता फ्रीजमध्ये होता, पण आठवण नाही टाकायची.
आंबा पाहिजे आंबा म्हणजे थोडा आमसूल
यान टाकलाय कोंबड्याने टाकला मी अंडा आंबा.
बाहेर लागली असती. अजून बाहेर लागली असती.
चला गाईस, आता विंग्स बनवतो. विंग्स आकाश येताना यावाला टाइम लागल, पण आमच्या पुरतं थोडंसं बनवतो फक्त. त्यावर 4-5. आम्हाला आता भुका लागल्या, 9 वाजून गेलं, ते आताशी निघलं, म्हणून आम्हाला थोडं थोडं बनवते फक्त. या दाखव, हे विंग्स दाखव थोडे. गाईस, केतन भाई पण आलाय बघा सिलेंडर घेऊन. सिलेंडर संपलेला आमचा आताच, त्याच्यामुळं केतन भाई सिलेंडर बसवायला आला. चरण भाईने सिलेंडर हाणला पुष्पकनगरशी. अरे झाला सेट लगेच.
मग
लाव चल.
काय करू? लावू लावू काय करू? सगळं झालेलं तर काय झालं नाही.
लय झाला.
गाईज, पाहुण्यांची वाट बघत तर मस्त आम्ही कोंबडा पण घेतला गावाला. हे बघा, टेस्ट पण केला आम्ही, एक नंबर लागते कोंबडा पण आणि हे विंग्स पण. टेस्ट तर आम्ही थोडा थोडा बनवतो, म्हणजे कोंबडा तर काय बनवला आहे ऑलरेडी, तर ते आल्याकडे विंग्स गरम गरम बनवू. मग ते अजून 10 वाजलं तरी अजून काही येत नाही. इथं गरम झाले आम्हाला. चरम भाई नवी रोनक भाई गेला घरा भाई. केतन भाई पण त्यांच्या बेऱ्यावर त्याची पार्टी आहे, तिकडे गेलाय तो. बघू आता ते कधी येतात पाहुणे आपली. मिलिंद शेठ, आकाश शेठ. गाईज, हे बघा शिरीष शेठ आणि आकाश शेठ, मिलिंद शेठ तिकडे गाडी लावतात पार्किंगला. हे बघा मिलिंद शेठ, भरपूर टाइम केला, 11 वाजला येस्तोवर.
उशीर झाला. आकाश शेटच्या घरी बाईटवाले कोणतरी आले होते म्हणून आकाश उशिरा निघाला.
हा का, समजला काहीतरी बरं कामातच असतील.
आता
<laughs>
खंबवता.
हे बघा आकाश शेठ आता फॉर्म मध्ये आहे, दोन दोन बैल उतरवलेत.
नमस्कार. बैल तुमची आहेत.
<laughs> हो, बाकी काय मग?
बाकी एकदम मजेत, एकदम मजेत.
एवढा टाइम का लागला?
टाइम रस्ता ट्रॉफिक होती, भरपूर ट्रॉफिक लागली.
<laughs> बाईटच होते का?
ड्रायव्हर थोडा कमजोर होता त्याच्यामुळे.
<laughs> ड्रायव्हर तर तुम्हीच होते ना, तुम्ही कमजोर होऊच शकत नाही. <laughs>
चला चला आता.
बाईट देत होते मला समजला.
हो, बाईट देत होतो त्याच्यामुळे.
आता भरपूर युट्यूबर आता आकाशाच्या घरी जात होते, मी पण मुलाखती बघितल्या तुमच्या. गाईज, आता चाललोय केतन भाईच्या बेड्यावर, चाललोय आता वाड्यावर. केतन भाई नवीन बैल घेतलाय, शेषांना दाखवायला सर्व चाललोय नवीन बैल.
नवीन कुठला आहे?
यो नवीन पाखऱ्या आणि यो सोन्या.
नयन शेटचं ना केतन शेट
<laughs>
दोघांचं.
सगळ्या बालदेवता इथंच लावल्या.
गजा आणले पोरवा पोरा.
एका पाखऱ्या शेड आणि शिंगा बघा तुम्हाला काय वाटतंय?
हे आता घेतलंय.
ते शिंग वाकडी होती, ती सरळ केल्या.
हा.
दिसत नाही का इथून?
मस्त उचलली तशी.
उचलली तरी त्याला एक दोन महिना फक्त आपल्या दावणीला उभाच ठेवा, पळू नका.
आपल्या याला काहीच नाही करी बघ, नाही तर आपल्याला नाही का डायरेक्ट फेकून जाईल.
त्याला पळवायचं नाही.
पंडित शेठ.
आकाश जो तुम्हाला मागं बोलायला सोन्या.
हो हो, केतन शेठचा आहे आपल्या.
आमच्या अंगात
अजून पर्यंत याला वाढून पण बैल नाही भेटला.
केतन शेठला बैल देऊ ना आपला मल्हार, 100%, 1000%.
पळू याच्याशी आपण.
पलो पलो.
विचार कर, पाय लागला म्हणजे झाला कमवला मी.
नाही सर या.
मग
काचा पाहिजे.
नाही तर आम्ही पुढे करतो.
चला चालले आता घरी. चला शिरी शिरी या परत.
येऊ येऊ, नक्की येऊ.
काय मिलिंद शेट, झोप आली?
गुड नाईट. झोपासली.
<laughs> हा
100% बोनिवलीच्या आट्यामध्ये भुंगा आपला सज्ज राहील.
हो.
सुंदर अशी गाडी करू.
सावकाश. चला, Bye bye.
सावकाश जा.
चला आकाश शेठ, बोललेले मैदानात भेटू द्या.
Bye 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 bye. 1 तारखेला या सगळ्यांनी. डोंगरे आणि चिमटा.
<laughs> चला
केतन भाई कुठे आहे? चला चला.
केतन भैया आला. आमची रिक्षा चालू होच्या अगोदर केतन भैया आमच्या रिक्षा पोचला. वा.